नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 1 लाख हापूस आंब्यांच्या पेट्यांची आवक झाली आहे. नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत 1 लाख हापूस आंब्याच्या पेट्यांची आवक झाली आहे. पण यावेळी हापूस आंब्याचे बाजारभाव कोसळले आहेत. यावर्षी रत्नागिरी, सिंधुदुर्गमधून मोठ्या प्रमाणात हापूस आंब्यांची आवक झाली आहे. 2017च्या हंगामातील ही आवक विक्रमी आवक ठरली आहे. तर सध्या 600 रुपये डझन आंबा आहे.
हंगामाची विक्रमी आवक सध्या APMC मार्केटला चालू झालेली आहे. आज सोमवारपासून जर आजपर्यंत जर आपण हिशोब काढला तर कमीत कमी 1 लाख पेट्या आज मार्केटला हापूस आंब्याच्या विक्रीला यायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामधनं महाराष्ट्रातनं हापूस आंबे चालू झालेले आहेत, केरळातून हापूस आंबे चालू झालेले आहेत, तामिळनाडूमधनं हापूस आंबे झालेले आहेत, कर्नाटकमधनं हापूस आंबे चालू झालेले आहेत. असे विक्रमी आवक सध्या चालू झालेली आहे. आणि आत्ता जो आंब्याचा जो बाजारभाव आहे तो 200 ते 500 रुपये डझन अशा प्रतीनं आज नवी मुंबईच्या APMC मार्केटमध्ये हापूस आंबा विकला जात आहे. हे जर दर पाहिले असता तर हे दर 2015 साली मे मध्ये असे दर होते. एवढे स्वस्त हापूस आंब्याचे दर आत्ता APMCच्या मार्केटला चालू झालेले आहेत. माझी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून ग्राहकांना विनंती आहे की आपण जे दरवर्षी 15-20 एप्रिलपर्यंत हापूस आंबा स्वस्त होण्याची वाट बघत असतो, तर त्या दिवसापर्यंत न थांबता आजच हापूस आंबे हे 20 ते 25 दिवस अगोदर स्वस्त झालेले आहेत. तेव्हा ग्राहकांनी आता हापूस आंबे भरपूर खायला सुरुवात केली पाहिजे, अशी ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून ग्राहकांना आवाहन करतो.
Bureau report, SBN Marathi.